मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अखेरकार अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर अशी बातमी समोर आली आहे. खरं तर मागील काही दिवसांपूर्वीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणं अत्यंत आवश्यक होता. आता हप्ता वाटप करायला सरकारला थोडाफार उशीर झाला असला तरी अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची घोषणा करण्यामध्ये आली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एका हप्त्याचे नाही, दोन हप्त्याचे नाही, तर आता तब्बल तीन हप्त्यांचे पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटप करायला उशीर झाला, त्यानंतर डिसेंबर महिना देखील आता संपत आला आहे आणि डिसेंबर महिन्याचा देखील हप्ता अद्याप देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाला नाही. त्यामुळे हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे आणि हप्ता जमा होण्यास उशीर होत असल्यामुळे सरकारवरती लाडक्या बहिणींची तीव्र नाराजी आपल्याला बघायला मिळत आहे आणि हीच नाराजी दूर करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून आता मोठं पाऊल या ठिकाणी उचलण्यामध्ये आलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकारने एक नाही, दोन नाही तर तीन हप्त्यांचे पैसे देण्यासाठी मान्यता दिली आहे. तीन हप्त्यांचे म्हणजेच की एकूण चार हजार पाचशे रुपये आता तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहेत. यामध्ये नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जानेवारी महिन्याचे म्हणजेच की जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की या तीन हप्त्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये आता तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहेत. आता पैसे कशा पद्धतीने तुमच्या खात्यावरती जमा होणार, कधी जमा होणार, किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायलाच मिळणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी ई के वाय सी करण्यासंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ते देखील आपण सविस्तर बघणार आहोत. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींच्या हप्त्यामध्ये आता लवकरच वाढ केली जाणार आहे आणि या संदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती देखील आपण बघणार आहोत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी पंचवीस लाख रुपयापर्यंत आता कर्ज देखील या ठिकाणी मिळणार आहे. लाडक्या बहिणींना तब्बल पंचवीस लाखापर्यंत आता कर्ज देखील देण्यामध्ये येणार आहे आणि या संदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्याचबरोबर आता तुमच्या खात्यावरती या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता कधी जमा होणार, डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता कधी जमा होणार, जानेवारी महिन्याचा देखील हप्ता तुमच्या खात्यावरती कधी किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील, अठराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील आणि एकोणीसव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली असून या तीन हप्त्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये आता सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता या तीन हप्त्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये मिळणार हे तर सर्वांना माहीत झाले असेल, परंतु आता हे चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार हे देखील तुम्हाला बघायला मिळणारच आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही देखील हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल, जर तुम्हाला देखील पैशांची अत्यंत गरज असेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी बघू शकता, लाडकी बहीण योजना अखेरकार आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सरकारच्या माध्यमातून देखील अतिशय महत्त्वाची माहिती देण्यामध्ये आलेली आहे. राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींना आता सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. होय लाडक्या बहिणींना, आता सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे मोठी घोषणा होताच आता सर्व लाडक्या बहिणी खुश देखील झालेल्या आहेत. सरकारच्या माध्यमातून अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून चांगला दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तीन हप्त्यांचे पैसे आता तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहेत. डीबीटीच्या माध्यमातून म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून ही सर्व रक्कम आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये तुमच्या देखील खात्यावरती जमा होणार आहेत, परंतु हे आता चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यावरती नेमके कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार हे तर आपण पुढे बघणारच आहोत. मात्र त्यापूर्वी आता लाडक्या बहिणींसाठी ई के वाय सी करण्यासंदर्भातील एक छोटीशी अपडेट आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता या तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते आपण आता पुढे बघूया. तर आता चार हजार पाचशे रुपयांचा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी किती वाजेपर्यंत जमा होणार हे तर आपण पुढे बघणारच आहोत, परंतु या ठिकाणी ई के वाय सी बद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, ती आपण या ठिकाणी आता थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. तर आता या ठिकाणी बघू शकता, ई के वाय सी न करणाऱ्या लाडक्या बहिणी अपात्र ठरण्याची शक्यता, सरकारकडून मुदतवाढ दिली जाणार का, अशा पद्धतीची एक ई के वाय सी करण्यासंदर्भातील छोटीशी अपडेट समोर आली आहे. थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. आता या ठिकाणी बघू शकता, राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना अंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांसाठी ई के वाय सी प्रक्रिया या ठिकाणी अनिवार्य करण्यामध्ये आलेली आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी सरकारने ई के वाय सीची प्रक्रिया अनिवार्य केली आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करून घ्यावी असे देखील सरकारच्या माध्यमातून आवाहन या ठिकाणी करण्यामध्ये आले आहे. त्यानंतर या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आले आहे तर बघा, सरकारने ई के वाय सी करण्याचे आवाहन केले असले तरी अद्याप देखील मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केली नाही. लाखो महिलांवरती आता अपात्रे अपात्रतेची टांगती तलवार निर्माण झाली आहे. म्हणजेच की या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे, तर ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप देखील ई के वाय सी केली नाही तर अशा ज्या महिला असतील तर अशा महिला आता अपात्र होण्याची दाट शक्यता आहे. आणि सरकारने देखील स्पष्टपणे सांगितलं होतं की ज्या लाडक्या बहिणी ई के वाय सी करणार नाहीत तर अशा लाडक्या बहिणींचा हप्ता या ठिकाणी बंद केला जाणार असं सरकारने सांगितलेलं होतं. त्यानुसार आता ज्या देखील लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणी अपात्र होण्याची आता दाट शक्यता बघायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून एकतीस डिसेंबरपर्यंत ई के वाय सी करण्यासाठी मुदत देण्यामध्ये आली होती. त्यामुळे ज्या देखील लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी तात्काळ ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्या लाडक्या बहिणी ई के वाय सी करणार नाहीत तर अशा लाडक्या बहिणींचा हप्ता हा कायमचा बंद देखील केला जाऊ शकतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की लाडकी बहीण योजनेचा प्रत्येक ना प्रत्येक हप्ता आमच्या खात्यावरती जमा झाला पाहिजे आणि लाडकी बहीण योजना म्हणजेच की आम्हाला जो हप्ता देण्यामध्ये येत असतो तो क-, कधीच बंद झाला नाही पाहिजे, जर असं तुम्हाला वाटत असेल तर त्याकरिता तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. जर तुम्ही अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या, कारण की ज्या महिला ई के वाय सी करणार नाही तर अशा महिलांचा हप्ता हा सरकारच्या माध्यमातून बंद करण्यामध्ये येणार असल्यामुळे ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करा. अशा पद्धतीची ई के वाय सी बद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट होती. ई के वाय सी न करणाऱ्या लाडक्या बहिणी आता अपात्र ठरण्याची दाट शक्यता असल्यामुळे ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता ही झाली ई के वाय सी करण्याबद्दलची बातमी. त्यानंतर या ठिकाणी आता निधीमध्ये वाढ होणार आहे या संदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. म्हणजेच की या ठिकाणी एकवीसशे रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर या ठिकाणी पंचवीस लाखापर्यंत आता लाडक्या बहिणींना कर्ज देण्यामध्ये येणार आहे, ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार ते आपण बघूया. तर आता या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींच्या निधीमध्ये वाढ होणार, एकनाथ शिंदे यांची माहिती. अशा पद्धतीची छोटीशी अपडेट समोर आली आहे, ती देखील आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी बघू शकता ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी आहे तर अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँकेच्या खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यामध्ये येत असतात. विधानसभा निवडणुकीच्या काही महिने आधी ही योजना सुरू करण्यामध्ये आली होती आणि या योजनेचा महायुती सरकारला मोठा फायदा झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेमध्ये आलं तर लाभार्थी महिलांना या ठिकाणी एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येईल असं आश्वासन सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आलेलं होतं. त्यामुळे आता एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि या ठिकाणी म्हणजेच की वारंवार असा देखील प्रश्न उपस्थित करण्यामध्ये येत होता की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार आणि यावरून आता एकनाथ शिंदे यांनी स्पष्टीकरण दिलं असून ते काय म्हटले तर बघा, आम्ही जे आश्वासन दिले होते ते आम्ही आता पूर्ण करणार आहोत. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही या ठिकाणी सन्मान निधीमध्ये वाढ करणार आहोत असं या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलं. म्हणजेच की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार असा प्रश्न वारंवार उपस्थित करण्यामध्ये येत होता आणि त्या प्रश्नावरून आता या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी स्पष्टीकरण दिलं असून एकनाथ शिंदे काय म्हटले तर लवकरच या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या निधीमध्ये वाढ करण्यामध्ये येईल अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी दिली असून आता लवकरच या ठिकाणी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. सध्या तरी या ठिकाणी प्रति महिना एक हजार पाचशे रुपये देण्यामध्ये येत असतात, परंतु आता लवकरच या ठिकाणी हप्त्यामध्ये वाढ करण्यामध्ये येणार येणार असून आता लवकरच एकवीसशे रुपयांचा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. अशा पद्धतीची ही देखील अतिशय महत्त्वाची अपडेट होते. आणि त्यानंतर या ठिकाणी आता कर्जासंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. या ठिकाणी बघू शकता विनातारण पंचवीस लाखापर्यंत आता कर्ज या ठिकाणी मिळणार आहे. कोणाला कर्ज मिळणार तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, बचत गटांना आता या ठिकाणी विनातारण काय सांगण्यामध्ये आलं आहे तर विनातारण पंचवीस लाख रुपयापर्यंत या ठिकाणी कर्ज मिळणार आहे. जर तुमचा देखील बचत बचत गट असेल तर तुम्ही देखील या ठिकाणी पंचवीस लाखापर्यंत कर्ज मिळू शकता. अशा पद्धतीची ही देखील अतिशय महत्त्वाची अपडेट होते. आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यानंतर सर्वात जी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी अपडेट समोर आलेली आलेली आहे ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तीन हप्त्यांचे किती तर चार हजार पाचशे रुपये जमा होणार. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर ई के वाय सी करण्यासंदर्भातील अपडेट बघितली. ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करा, कारण की ई के वाय सी जर तुम्ही केली नाही तर तुमचा हप्ता बंद देखील केला जाऊ शकतो. त्यामुळे ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता ई के वाय सीची अपडेट बघितली, त्यानंतर या ठिकाणी एकवीसशे रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार या संदर्भातील देखील अपडेट आपण बघितली. लवकरच या ठिकाणी एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येणार असल्याची माहिती एकनाथ शिंदे यांनी दिली असल्यामुळे आता लवकरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे. आता एकवीसशे रुपयांच्या हप्त्यासंदर्भातील देखील आपण अतिशय महत्त्वाची अपडेट बघितली. त्यानंतर या ठिकाणी विनातारण पंचवीस विनातारण पंचवीस लाख रुपयापर्यंत कर्ज मिळणार या संदर्भातील देखील छोटीशी अपडेट आपण बघितली. आणि त्यानंतर सर्वात या ठिकाणी महत्त्वाची जी अपडेट समोर आली आहे ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना तीन हप्त्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये देण्यामध्ये येणार आहेत. आता या तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यावरती नेमके कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते आपण आता सविस्तर बघूया. तर आता लाडक्या बहिणी ज्या बातमीची आतुरतेने वाट बघत होत्या अखेरकार ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार, डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता, डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा एकोणीसवा हप्ता देखील आता जमा होणार आहे. आता या तीन हप्त्यांचे किती तर एकूण चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. परंतु हे जे चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत म्हणजेच की तीन हप्त्यांचे हे जे चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत हे साधारणतः दोन टप्प्यामध्ये वाटप केले जाणार. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये काही पैसे जमा होतील आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये काही पैसे जमा होतील. अशा पद्धतीने दोन टप्प्यांमध्ये चार हजार पाचशे रुपयांची रक्कम ही तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार. आता हे जे चार हजार पाचशे रुपये आहेत ते तुमच्या खात्यावरती कधीपर्यंत जमा होणार तर या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलेलं आहे. मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहेत. आता मकर संक्रांतीचा सण देखील या ठिकाणी जवळ आला आहे आणि या सणाच्या पार्श्वभूमीवरती आता ला-, लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून मोठं गिफ्ट या ठिकाणी मिळणार आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये तुमच्या खात्यावरती किती पैसे जमा होणार, दुसऱ्या टप्प्यामध्ये किती पैसे जमा होणार तर लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये मिळणार. हे जे चार हजार पाचशे रुपये आहेत ते कशाचे तर यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा सतरावा आहे, सतरावा हप्ता आहे म्हणजेच की सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये असतील. डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता म्हणजेच की अठराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जानेवारी महिन्याच्या एकोणीसव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने तीन हप्त्यांचे किती चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार. कधीपर्यंत तर मकर संक्रांतीपर्यंत जमा होणार. आता हे जे पैसे आहेत हे दोन टप्प्यामध्ये जमा होणार. पहिला टप्पा म्हणजेच की सर्वात आधी तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होणार. आता नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार तर येत्या दोन ते तीन दिवसामध्ये म्हणजेच की चालू आठवड्यामध्ये, याच आठवड्यामध्ये तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होणार. म्हणजेच की दोन ते तीन दिवसांच्या आत राज्यभरातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे किती तर एक हजार पाचशे रुपये जमा होणार. आणि त्यानंतर राहिलेले तीन हजार रुपये म्हणजेच की डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो या ठिकाणी चौदा जानेवारीपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार. म्हणजेच की चौदा जानेवारीपर्यंत राहिलेले तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील. म्हणजेच की या ठिकाणी सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर मकर संक्रांतीपूर्वी राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती चार हजार पाचशे रुपये जमा होणार आणि या चार हजार पाचशे रुपयांपैकी या ठिकाणी या दोन ते तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एक हजार पाचशे रुपये जमा होणार. आता या दोन ते तीन दिवसांमध्ये एक हजार पाचशे रुपये कशाचे तर नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होणार आणि त्यानंतर राहिलेले तीन हजार रुपये कधी तर चौदा जानेवारीपर्यंत राहिलेले तीन हजार रुपये जमा होणार आणि ते तीन हजार रुपये कशाचे तर डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचे आणि जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे ते जमा होणार. म्हणजेच की सर्वात आधी तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल आणि त्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता जमा केला जाईल. आणि अशा पद्धतीने मकर संक्रांतीपूर्वी राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या तीन हप्त्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये जमा होतील. पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच की सर्वात आधी नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा होईल आणि त्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता हा तुमच्या खात्यावरती जमा केला जाईल. आणि सध्या जो नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे तो दोन ते तीन दिवसांच्या आत, म्हणजेच की या दोन ते तीन दिवसांमध्ये कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यावरती सर्वात आधी आता नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा होणार आहे. सतराव्या हप्त्याची एक हजार पाचशे रुपये सर्वात आधी आता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत आणि पैसे जमा झाले की लगेच तुमच्या मोबाईलवरती मॅसेज येईल. मोबाईलमध्ये मॅसेज आल्याच्या नंतर लगेच तुम्ही बँकेमध्ये जाऊन पैसे काढून आणू शकता. अशा पद्धतीने आता राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींचा मकर संक्रांतीचा सण हा गोड होणार आहे. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्यासाठी उशीर झाला असला तरी या ठिकाणी लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. मकर संक्रांतीच्या आधीच एकूण चार हजार पाचशे रुपयांची रक्कम ही तुमच्या खात्यावरती जमा केली जाईल. तर अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट होते आणि दोन ते तीन दिवसांच्या आत नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे हप्त्याची प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट होते आणि सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना अतिशय महत्त्वाची सूचना देण्यामध्ये आली आहे, ती म्हणजेच की ज्या देखील लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल तर लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करा. अद्याप देखील लाखो महिलांनी ई के वाय सी केली नसल्यामुळे अशा महिला अपात्र होण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आता ई के वाय सी करण्यासाठी अजून मुदतवाढ देण्याची देखील दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु सध्या तरी एकतीस डिसेंबरची मुदत असल्यामुळे ज्या देखील लाडक्या बहिणींनी अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करा. कारण की ई के वाय सी जर तुम्ही केली नाही तर तुमचा हप्ता या ठिकाणी बंद होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी पेपरची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. या ठिकाणी बघू शकता, ई के वाय सी न करणाऱ्या लाडक्या बहिणी अपात्र ठरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ई के वाय सी करा आणि लाखो महिलांनी ई के वाय सी केले नसल्यामुळे लाखो महिला अपात्र होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे वेळेमध्ये ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या. सी एस सी सेंटरमध्ये जाऊन फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्यामुळे ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारच्या माध्यमातून वारंवार ई के वाय सी करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. तर अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या. आणि आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मकर संक्रांतीच्या सणापर्यंत तीन हप्त्यांचे चार हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून एक चांगला दिलासा नक्कीच मिळणार आहे. हे जे पैसे आहेत ते लवकर जमा होणे देखील या ठिकाणी अतिशय आवश्यक होता, परंतु आता हप्ता जमा होण्यास थोडाफार उशीर झाला आहे. हप्ता जमा होण्यास थोडाफार उशीर झाला असला तरी लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. तर अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.